लावून रमेश बोरनारे हे पहिल्या दिवसापासून होते. त्यांनी मला कधी विचारलं नाही कुठे चाललोय, काय चाललोय. एवढंच त्यांना मी सांगितलं की आपल्याला या राज्यामध्ये बाळासाहेबांच्या विचाराचं, आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीतलं, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातलं सरकार आणायचं आहे. आणि म्हणून खरं म्हणजे एक अतिशय धडाडीचा, सगळ्यांना हवा हवा असा वाटणारा प्रेमळ आमदार तुम्ही निवडून दिलाय. खरं म्हणजे एक आदर्श आमदार कसा असावा तर त्यांचं नाव आहे प्र, प्र, रमेश बोरनारे सर. मी त्यांना सांगतो की आपले जे बाकी आमदार आहेत त्यांचं पण वर्कशॉप घ्या, कसं काम करायचं, कसा निधी आणायचा, कसं मतदारसंघातल्या लोकांशी वागायचं, कसं प्रेमाने आपुलकीने जवळ करायचं. आता बघा त्यांची करामत किती लोकांना त्यांनी माजी आमदार लोकांना घेतलं बरं, सांगा बरं कोण कोण माजी आमदार?
हे आता सगळे
भाऊसाहेब चिकटगावकर, डॉक्टर राजीवजी डोंगरे, अभय चिकटगावकर, संतोष जाधव, संजय निकम, एल एम पवार, सा साबीरभाई तर आपला आहे ना,
यांनी निवडणूक लढवले माझ्यासमोर. हे सगळे उमेदवार नाही, तिथून आपले <laughs>
बाबासाहेब जगताप, हे आपले लोक आहेत सगळे.
आपले हा
मग नाही तुमच्यासमोर निवडणुका कोणी लढवल्या?
पाच जण आहे साहेब.
पाच जणांनी निवडणूक यांच्यासमोर लढवली आणि त्यांना परत सोबत घेण्याचं कसब कमाल बोरनारे सरांनी केलेली आहे. साळुंके आहेत, पवार आहेत, कवडे आहेत, सर्व पदाधिकारी आणि माझ्या लाडक्या बहीण भावांनो आणि लाडक्या शेतकऱ्यांनो, खरं म्हणजे हा आपला बालेकिल्ला आहे. संभाजीनगर जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. इथं खासदार भुमरे मामा आहे. अरे भुमरे मामानी मामा बनून सगळ्यांचा विश्वास जिंकला, भाच्यांचा आणि बहिणींचा, आणि त्यांनी त्यांच्या खात्यातून विहिरी, गोटे सगळं दिलं. मला मगाशी येताना सांगत होते, हिंदूंना पण दिलं, मुस्लिमांना पण दिलं, सर्वांना दिलं, कुठेही जात पात धर्मभेद त्यांनी केला नाही.
त्याचा फायदा त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत मिळाला. आणि लोकसभेमध्ये ज्यांना उबाठाला वाटत होतं की संभाजीनगर आम्ही जिंकू, परंतु खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले तर कसं जिंकणार? आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार पुढे नेणार धनुष्यबाण उचलायला मनगटात ताकद लागते. मगाशी आपल्या माजी आमदारांनी सांगितलं, भाऊसाहेब ना, की रामा धनुष्यबाणाचा इतिहास. आणि म्हणून धनुष्यबाण बघा, मला सांगा, उबाठा म्हणते आम्ही विश्वासघात केला, आम्ही बेईमानी केली. आता तुम्ही मागच्या निवडणुकीत कशावर निवडून उभे होते?
धनुष्यबाण,
धनुष्यबाणावर. आता कुठली निशाणी आहे?
धनुष्यबाण.
मग आम्ही बदललो का आता समोरचा माणूस बदललाय? कारण आम्ही बाळासाहेबांची शिवसेना म्हणून काम करतोय. तुम्हाला वेगळं नाव दिलंय, तुम्हाला वेगळं निशाणी घेतली आहे, मशाल. आता मशाल म्हणतात क्रांतीची, अरे घरं पेटवणारी मशाल घेतली. घराघरात आग लावायची, जाती जातीमध्ये द्वेष पसरवायचं काम करायचं. आता तुमच्याकडे आलंय ते जे मतदान, हे काँग्रेसची वोट बँक आली आहे, आलेली सूज आहे, सूज. झेंडू बाम लागल्यावर ती सूज निघून जाते. टेंबा आहे का? बरं ठीक आहे. बघा ते शोधा तिथं आणि तिथं लोकांना सांगा. तुम्ही नका, तुम्ही धनुष्यबाणवाले आहे. आणि म्हणून या ठिकाणी बोरनारे सरांची मला पूर्ण खात्री आहे, पूर्ण विजयाची खात्री आहे. कोणी किती प्रयत्न केला तरी ते नाही हरणारे, कोणी किती प्रयत्न केला तरी ते नाही हरणारे. विकास कामाचं दुसरं नाव आहे प्राध्यापक रमेश बोरनारे. आणि म्हणून आणि अनेक कार्यसम्राट आमदार आपण म्हणतो, पण यांचं नाव काय? रस्ते सम्राट आहे. रस्ते सम्राट, रस्ते बनवलेत ना, आणि काय राहिले असतील ते बनवू. आता आपण पंचेचाळीस हजार गावांमध्ये पांदन रस्ते बांधतोय, पंचेचाळीस हजार गावात. आणि ही आयडिया कोणाची माहीत आहे? शहरात विकास होतो, गावात होत नाही. ही आयडिया कोणाची? या तुमच्या आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांची.
आणि म्हणून तीन हजार कोटी रुपये त्यांनी या मतदारसंघासाठी आणले. मला अभिमान आहे, मला समाधान आहे. कारण जर महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तर हे झालं असतं? पैसे आले असते? बिलकुल नसते आले. माझ्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले असते? लाडक्या भावांच्या आपल्या युवा प्रशिक्षण योजनेमध्ये स्टायपंड मिळालं असतं? शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळाले असते? पीक विमा एक रुपयात मिळाली असती? मुलींचं शिक्षण आपण मोफत करतोय. डॉक्टर, इंजिनियर, वकील काही बना, मोफत निर्णय, मोफत आपण देण्याचा निर्णय घेतला. लेक लाडकी लखपती झाली असती? या ठिकाणी तीन सिलेंडर मोफत मिळाले असते. म्हणून आपण सरकार आणलं. हे तुमचं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले? हात वर करा जरा.
वा.
किती भरले फॉर्म?
आपण साहेब बहात्तर अडुसष्ट हजार चालू झालं शहरात तालुक्यात
अडुसष्ट हजार महिलांना खात्यात पैसे गेले, साडेसात हजार रुपये.
महिलांसाठी साडेसात हजार.
आता जे उरले असतील त्यांचं पण नीट करा, फॉर्म भरा आणि त्यांनाही देऊ आपण.
हो सर.
आता दीड हजाराचे मी सांगितले होतं, दीड हजारावर आम्ही नाही थांबणार. सरकार आल्या आल्या तुमचं दोन हजार एकवीसशे एकवीसशे रुपये आम्ही करणार. आणि तुमची योजना बंद पाडावी म्हणून विकास विरोधक कोर्टात गेले, म्हणाले योजनेला पैसे कुठून आणणार, ही योजना खोटी आहे का, बहिणींना विकत घेताय का, लाच देताय का, भीक देताय, असं काय काय बोलले. आणि ते सावत्र भाऊ दुष्ट भाऊ आहेत, त्यांना तुम्हाला लक्षात ठेवायला लागेल. ज्यांनी तुमच्या योजनेत खोडा घातलाय त्यांना काय दाखवणार? अरे जोडा दाखवायला लागेल. धनुष्यबाण तर बटन दाबायचं जाऊन तिकडं. आणि त्यांना विचारा तुम्ही की बाबा का आमच्या योजनेत खोडा घातला, का आमचे दीड हजार रुपये तुमच्या आमच्या पोरांच्या तोंडचा घास तुम्हाला हिरवायचा होता. कोर्टात गेले, एका कोर्टाने मुस्काटात दिले लापा त्याला पळवला. आता दुसऱ्या कोर्टात गेले नागपूरमध्ये वडपल्लीवर काँग्रेस महाविकास आघाडी. काय दुर्दैव आहे. आता म्हणतात, पहिले म्हणाले पैसे कुठून आणणार, आता ते म्हणतात महालक्ष्मी योजनेतून आम्ही तीन हजार देणार. अरे आम्ही ऑलरेडी साडेसात हजार खात्यात जमा करून झालो.
आणि तुम्ही मग तीन हजार कुठून देणार? म्हणजे तुम्हाला फसवायचं आहे फक्त आणि मतं घ्यायची आहेत. मला म्हणाले म्हणाले कोणी योजना आणली आहे ही, त्याची चौकशी करू. सरकार आल्यावर जे अधिकारी दोषी आहेत, जे लोकांनी चालू केले आहेत त्यांना जेलमध्ये टाकू. म्हणालो अरे तुमच्याकडे एवढी हिंमत आहे का एकनाथ शिंदेला जेलमध्ये टाकायची? एवढं काय हलका आहे का? हलक्यामध्ये मला घेऊ नका, तुमचा टांगा पलटी करून मी आलोय. आणि म्हणून माझ्या बहिणींना सांग, मी तर जेलमध्ये जायला एकदा नाही, माझ्या शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, माता भगिनी आणि भावांसाठी एकदा नाही, अरे शंभर वेळा जायला तयार आहे, पण तुमचं सरकार माझ्या बहिणी आणि भाऊ येऊन देतील तेव्हा ना. आणि म्हणून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, येडे झाले. लाडकी बहीण सुपरहिट झाली, हे कसं सिद्ध झालं? तुम्ही महालक्ष्मी योजना केली, बरोबर? महालक्ष्मी योजना केली, पण माझ्या लाडक्या बहिणीला लक्ष्मीला तुम्ही पहिलं नाराज केलं. आता एक कडक लक्ष्मी बनून तुमचा बरोबर कार्यक्रम करणार. आणि म्हणून मी सांगतो, मला फक्त आपल्याला दीड हजार, दोन हजार, चार हजारवर ठेवायचं नाही. माझ्या लाडक्या बहिणीनं आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे. मोदी साहेबांनी पण केंद्राने लखपती दिदी, ड्रोन दिदी, उज्ज्वला जनधन योजना, अनेक योजना केल्या. आज मला सांगा, आम्ही जातपात काय बघितली? ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन देतो, त्यात काय जातपात बघितली? शाबीरबाई कुठे आहेत?
काय आहे?
तुम्ही सांगायला पाहिजे लोकांना, एकनाथ शिंदे यांनी ज्या सो योजना केल्या त्या हिंदूसाठी पण आहेत, मुसलमानासाठी पण आहे, ख्रिश्चनासाठी पण आहे, सगळ्यासाठी आहे. हे घाबरवून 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 मतं घेतात, फेक नरेटिव्ह करतात, संविधान बदलणार, संविधान बदलणार, आता पण बोलतायत. आता संविधान बदलायचं आणि आपल्या राज्याचा काय अर्थ आहे का? अर्थोनार्थी काय हे आहे समान. आरक्षण रद्द करण्याचा आपला अधिकार आहे, जे शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्टला दिलेलं, सगळ्यांना भडकवलं. पण आता लोक समजदार झालेली आहेत, त्यांच्या भूलथापांना बळ्या पडणार नाहीत. आणि आता मगाशी आपले भाऊसाहेब म्हणाले, ते काय म्हणाले, कॅपॅसिटी काय म्हणाले,
धनुष्य
नाही,
सक्षम सक्षम सक्षम.
सक्षम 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 सक्षम. आता सक्षम शब्द माझ्यापेक्षा दुसऱ्या कोणाला समजणार?
सक्षम म्हणजे आता सगळ्यांना चॉकलेट दिलेले असतात, पण लास्टला जो हे देईल त्याला उमेदवारी. आणि भाऊसाहेब, तुमच्याकडे माल नसला तरी कमाल मात्र आहे. आणि आता ती कमाल तुम्ही या निवडणुकीत करून दाखवाल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज बाळासाहेब असते आणि हे काँग्रेसच्या मांडीला लावून बसले असते तर काय केलं असतं बाळासाहेबांनी? बा ते म्हणाले बोरणारेंना काहीतरी म्हणाले ना उलटा टांगणार म्हणून. अरे बोरणारेला उलटा टांगायला केवढा हलका माणूस आहे, वजनदार माणूस आहे. बाळासाहेबाच्या आणि आनंद दिघे साहेबाच्या विचाराचा माणूस शिपाई आहे. बाळासाहेब असते तर तुमचे कर्तृत्व बघून काँग्रेसला तुमची साथ काँग्रेसला, काँग्रेसची साथ दहशतवाद्यांना आणि काँग्रेसचा हात पाकिस्तान बरोबर, हे सगळं आहे. असं करत असताना बाळासाहेबांनी यांना उलट टांगून खालून मिरचीची धुरी दिली असती, दिली असती की नाही? केलं असतं की नाही? आता मी काय त्या इतिहासात जात नाही. मी सांगतो, लोकसभेत आपण त्यांना त्यांची जागा दाखवली. आपला धनुष्यबाण आणि शिवसेना यांनी लोकसभेत त्यांच्यापेक्षा दोन लाख साठ हजार मतं जास्ती घेतली. स्ट्राईक रेट आपला वाढला, वोट शेअर आपला वाढला. आणि म्हणून या विधानसभेमध्ये आपल्याला रेकॉर्ड करायचं आहे. तुम्ही रमेश बोरनारे सरांच्या मागे जसं मागे उभा राहिलात तसं या निवडणुकीत देखील आपल्याला उभं राहायचं आहे. तुम्ही काय काय दिली कामं केली हो, कुठे आहे ते काय? गंगापूर विधानसभा मतदारसंघात तीन हजार कोटीचा विकास निधी वेगवेगळ्या कामासाठी आणला. vaijapur गंगापूर तालुक्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी स्वर्गीय विनायकराव अण्णा पाटील यांचं स्वप्न होतं हक्काचा साखर कारखाना असावा, तो चालू होऊ शकला नाही. म्हणून पंचगंगा उद्योग समूहाच्या माध्यमातून साखर कारखाना उभारणीचं कार्य पूर्ण झालंय. गेल्या अनेक रामकृष्ण गोदावरी उपसा सिंचन योजना बंद होती, सात बाऱ्यावर कर्जाचा बोजा होता, पण आपल्या सरकारने शासन निर्णय काढला आणि चौसष्ट कोटी पंचवीस लाख लाख रुपये कर्ज माफ केलं.
भविष्यात ही योजना जलसंपदा विभागाकडून चालू करण्यात येईल, हा देखील विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी देतो. vaijapur तालुक्यात एम I D सीचा प्रश्न प्रलंबित होता. शेतकरी व एम I D C शेतकरी यांच्यामध्ये समन्वय करून तोडगा काढला की नाही?
झालं सर.
पंधरा लाख रुपये प्रति एक, पहिला किती होता?
नाही, समन्वय केलं साहेब, तडजोड केली कोर्टात.
तडजोड केली. तडजोडीमध्ये आपल्या शेतकऱ्यांना जेवढा फायदा होईल तेवढा करून द्या. तिथे कुठं अडचण आली तर मला सांगा. गोदावरी नदीवर शनी देवगाव उच्च पातळीच्या बंधाऱ्याची कॅबिनेट मंजुरी लवकर होऊन जाईल.
झाली साहेब,
नाही झाली आहे, हां तेच हे झालंय, मला आठवत आहे.
कॅबिनेट मंजुरी झाली,
आणि पालखेड डाव्या कालव्याचं पाणी नारंगी सारंगी धरणामध्ये आणण्यासाठी कॅनॉल दुरुस्तीस अडतीस कोटी रुपये दिले.
दिले.
कधी आणले तुम्ही? vaijapur तालुक्यात महाराष्ट्र राज्य एम एच सत्तावन्न या क्रमांकाने नवीन परिवहन कार्यालय मंजूर करण्यात आलं आहे. आता बघा, ही कामं कधीही आणली आणि कधी केली याचं मला खरं म्हणजे मी देताना या हाताचं या हाताला कळून पण देत नाही, कारण हे शेवटी तुमचं आहे, हे जनतेचं आहे, हे सर्वसामान्य लोकांचं आहे. आणि म्हणून आम्ही कोल्हापूरला महायुतीच्या सभेत आम्ही वीस दहा कलमी जे याच्यात अजून आहे रे, vaijapur मतदारसंघातील ग्रामीण भागातील नागरिकांना शुद्ध पाणी मिळण्यासाठी एक हजार शहात्तर कोटीची योजना आपण आपण मंजूर करतोय.
झाली साहेब, चालू झालं.
सगळं झालंय, मग मी कशाला आलो इकडे? म्हणजे माझ्याकडून आधी करून घेतलंय यांनी. vaijapur vidhansabha, vaijapur विधान क्षेत्राचे आमदार, अरे ते आवडते काय, एकदम पूर्ण फेवरेट माझा आमदार आहे. आणि विकास कामांना पैसे देण्यासाठी एकनाथ शिंदे सदैव तत्पर असतो. दीडशे कोटी रुपये निधी आजपर्यंत शहराच्या विकासासाठी दिला, पण आणखी द्यायला लागेल, तोही देणार.
हो आहे साहेब, काय
तसेच पोलीस स्टेशन, न्यायालय, वसाहती मंजूर कमू करून बांधकाम देखील पुढे चाललंय. त्याचबरोबर यांना vaijapur शहरातील जनतेला गेल्या वीस वर्षात फिल्टरचं शुद्ध पाणी मिळालं होतं तुम्हाला, त्यासाठी शहरासाठी फिल्टर योजना लवकरात लवकर बसवणार हा शब्द मी द्यायला. बरं झालं आलो,
हो
हे सगळ्यात चांगलं काम आहे. शुद्ध पाणी पिण्याचं देणं हे पुण्याचं काम आहे. शहरात अपूर्ण राहिलेली घरं योजना पूर्ण करणार. गोदावरी शिवना नदीवर पूर्ण झालेला केटीवर रोटेशन प्रमाणे भरून दिल्या जातील.
आणि शहरातील एम I D C लवकरात लवकर चालू करण्यात येतील. वाकला चांदेश्वरी हा प्रकल्प हाती घेऊन मन्याड साठवण तलावाच्या उंचीचा प्रश्न देखील सोडवण्यात येईल. तसेच शिवना टाकळी धरणाचं पाणी दहेगाव धरणापर्यंत सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात येईल. हे घ्या तुमचं. आता आमचं काढतो. ये तर ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. पहिली योजना लाडक्या बहिणींना पंधराशे वरून एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांना कर्ज माफी देण्याचा निर्णय घेतला. शेतकरी सन्मान योजनेतून बारा हजार मिळत होते ते पंधरा हजार देण्याचा निर्णय घेतला. या राज्यात कोणी उपाशी झोपता कामा नये. मग सरकारचा काय उपयोग? प्रत्येकाला अन्न, वस्त्र, निवारा, रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. वृद्धांना, ज्येष्ठांना पेन्शन योजना एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला. जीवनावश्यक वस्तूंच्या दर जे आहेत हे स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतलाय. पाच वर्ष बाळासाहेब असताना, मनोहर जोशी सरकार असताना आपण केलं होतं ते. पंचवीस लाख रोजगार निर्मिती करणार. पंचवीस लाख छोटा आकडा नाही आहे. आणि दहा लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय आपण घेतलाय. ते आता सुरू झाले. तुमच्याकडे किती फॉर्म भरले
चालू आहे साहेब, भरपूर आहे.
ते भरा लवकर लवकर. आणि पंचेचाळीस हजार गावातला मी मगाशी सांगितलं पाणंद रस्त्यांचं. अंगणवाडी आणि आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये दिले जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे शेतकऱ्यांना तर आपण साडेसात एच पी पंपाचं वीज बिल माफ केलंय, पण सगळ्यांसाठी विजेचं बिल किती येईल, किती वाढेल अशी माझ्या बहिणींना चिंता असते. त्या वीज बिलात तीस टक्के सवलत दिली जाईल आणि सोलर आणि अक्षय ऊर्जेवर देखील भर दिला जाईल. आता मला सांगा, अडीच वर्षात मागच्या आपलं सरकार यायच्या अगोदर अडीच वर्षात किती कामं झाली? सगळ्या प्रकल्पांना स्टे, मुंबई नागपूर समृद्धीला स्टे, अटल सेतूला स्टे, कोस्टल हायवेला स्टे, आरे कारशेडला स्टे, जलयुक्त शिवार योजनेला स्टे, मराठवाडा वॉटर ग्रीडला स्टे, स्थगिती सरकार होतं.
विकास विरोधी सरकार अडीच वर्ष होतं, मंदिरं बंद, सगळं बंद, पुजारी आंदोलन करू लागले, मंदिर खोला खोला खोला. पण खोलायला योग पाहिजे आणि तो योग आपलं सरकार आलं आणि सगळी मंदिरं मस्जिद सगळे उघडले, सगळे आपले धार्मिक सण करू लागले, गिरजाघर, गुरुद्वारा सगळं बंद होतं. आणि म्हणून मी अभियान आल्यानंतर सगळ्या योजना सुरू केल्या, उद्योग आणले आणि त्याचबरोबर कल्याणकारी योजना सुरू केल्या. आता म्हणतात आम्ही करू. अरे तुम्ही आम्ही केल्यावर आमच्या वचननाम्याची चोरी करून तुमचा जाहीरनामा करताय. हे लोक काय एवढे बुद्धू नाही आहेत, आमच्या महाराष्ट्रात जनता सुज्ञ आहे. चोऱ्या करून कॉपी पेस्ट करून वचननामा बनवता येत नाही. आणि त्यांना मला माहीत आहे की आता त्यांना कळलंय की हे सरकार महायुतीचं कायम राहणार. लाडक्या बहिणींची धासका घेतलाय त्यांनी. लाडक्या बहिणी आता आम्ही बघतोय प्रत्येक कार्यक्रमाला लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणावर येतात, कारण त्यांना मला धन्यवाद द्यायचे आहेत की आपण एक आपल्याला सुरू केलेली योजना आपण लक्षात ठेवली, आपण या लाड भा भावावर विश्वास ठेवलाय. हा भाऊ विश्वासघात तुमचा कधीच करणार नाही. मी देखील शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलोय, मी सर्वसामान्य गरीब परिवारातून आलोय आणि त्यामुळे मला तुमच्या व्यथा आणि वेदना माहीत आहेत. आणि म्हणून मी ठरवलं होतं की जेव्हा कधी अधिकार येतील त्या अधिकाराचा वापर गोर गरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कारण या माझ्या शेतकऱ्याचा या महाराष्ट्राच्या तिजोरीवर पहिला अधिकार आहे, पहिला अधिकार आहे. कारण शेतकरी आपला अन्नदाता मायबाप आहे आणि म्हणून शेतकऱ्यासाठी देखील अनेक योजना आपण करतोय. आणि म्हणून मी सांगतो खुलेआम होऊ द्या खुली चर्चा, तुम्ही अडीच वर्षात काय केलं आणि आम्ही सव्वा दोन वर्षात काय केलं, होऊन जाऊ द्या दूध का दूध आणि पाणी का पाणी. हाय हिंमत, कारण तुम्ही काय केलंच नाही. हे बंद, ते बंद, ते बंद, ते बंद, हा स्पीड ब्रेकर, हे स्टे.
आणि म्हणून मी एवढंच सांगतो, एक अतिशय गुणी आणि आपल्या मतदारसंघाप्रती अतिशय प्रेम असलेला, जिव्हाळा असलेला आमदार तुम्हाला निवडून द्यायचा आहे. आणि म्हणून मी एवढीच विनंती करतो, सर्व जातीपातीचे लोक, सर्वांना माझी विनंती आहे की हा माणसाने कधी जातभेद केला नाही, जातीपातीचं राजकारण केलं नाही, सगळ्यांना सोबत घेऊन पुढे चालला आहे. आणि म्हणून हा खऱ्या अर्थाने एक पांडुरंगाचा वारकरी आहे, सेवेकरी आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, वीस तारखेला मी आलोय आपल्याला भेटायला, आपलं दर्शन घ्यायला, आणि आम्ही देणारे आहोत, आम्ही भाऊसाहेब घेणारे नाही. आणि म्हणून तुम्हाला आता फरक जाणवेल की आम्ही जे माझ्या आज पाच लोक आले त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आता ही पाच लोकांची ताकद आल्यानंतर मागच्या वेळेस किती लीड होता तुमचा
साठ साठ हजार लीड, साठ हजार.
लीड? आता लीड साठ हजाराचा म्हणजे आता पण फार सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, वीस तारखेला असं मतदान करा, असं मतदान करा सकाळी उठल्याबरोबर. आणि माझ्या भाऊजींना पण सांगतो, बहिणींनाही सांगतो, सकाळी पहिलं मतदान करा, नंतर जातो, चहा पिऊन जातो, नाश्ता करून जातो, मग जेवतो, मग थोडा आराम करतो, असं करू नका. मागच्या वेळेस तसं झालेलं आहे लोकसभेला. आणि म्हणून तुम्हाला माझी परत सरकार आणायचं ना, आपलं महायुतीचं सरकार आणायचं ना, मग पहिलं काम आपण सकाळी मतदानाचं करायचं. आणि आपले आमदार रमेश बोरनारे, तुम्ही एक लाखाचा टप्पा गाठू शकता काय?
आशीर्वाद.
एक लाखाचा लीड तुम्ही दिलं तर मी पुन्हा तेवीस तारखेला तुमचा सत्कार करायला येतो. आणि तुमच्या मनामध्ये जे काय आहे ना ते आहे ना असं, ते पण काळजी करू नका. कसं आहे, बोलून न बोलून केलेलं सगळ्यात जास्ती चांगलं असतं. आणि म्हणून तुम्ही रमेश बोरनारे यांच्या पाठीशी उभे राहा, महायुतीच्या पाठीशी उभे राहा. जिथं धनुष्यबाण आहे, जिथं कमळ आहे, तिथं घड्याळ आहे, याला मतदान करा आणि महायुती प्रचंड मताधिक्याने विजयी करा, एवढीच विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला.
धन्यवाद साहेब. ईश्वर सूर्यवंशी, बी एम पाटील यांनी कृपया प्रवेशासाठी समोर यायचं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांचं आभार प्रदर्शन करण्यासाठी संतोष जाधव यांना विनंती करतो की आपण आभार प्रदर्शन करावं.
आपल्या महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार एकनाथभाई शिंदे साहेब यांनी अतिशय सविस्तर मार्गदर्शन आपल्या संपूर्ण गंगापूर vaijapur तालुक्याच्या मतदार बंधू आणि नागरिकांनी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून आपल्या सर्व जनतेच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री साहेबांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सरांना पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण तालुक्यातील जनता आणि सर्व.